माणसाच्या आयुष्यातील सर्वात अनमोल अशी ठेव म्हटलं तर ती आठवण. उतारवयामध्ये माणूस बालपणाच्या आठवणी तसेच जीवनात आलेल्या विविध प्रसंगांच्या आठवणींचा एक संच तयार करतो. श्री अविनाश रत्नपारखी तसेच सौ दक्षा रत्नपारखी यांनी शब्दमल्हार प्रकाशित आठवणींची अत्तरकुपी या स्वअनुभवातून लिहिलेल्या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा नुकताच संपन्न झालाय. या पुस्तकाचं प्रकाशन धुळे येथील नामवंत विचारवंत व सनदी लेखपाल प्रकाश पाठक यांच्या हस्ते करण्यात आलं. अतिशय प्रगल्भ आणि पुस्तकाचा गोषवारा पाठक सरांनी वाचक वर्गापुढे मांडताना सर्वांना खिळवून ठेवत मंत्रमुग्ध केलंय. या पुस्तक प्रकाशन सोहळ्यावेळी व्यासपीठावर स्वानंद बेदरकर, सी ए प्रवीण कुलकर्णी, स्वामी श्री कंठानंद, हेमंत देशपांडे, सचिव भोसला मिलिटरी स्कूल यांची प्रमुख उपस्थिती होती. या पुस्तकाला वाचकांचा उत्तम असा प्रतिसाद मिळत असून आपल्या खास शैलीत संजीव रत्नपारखी यांनी या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलंय, तर सौ कल्याणी रत्नपारखी यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानले. शब्दमल्हार प्रकाशित अविनाश रत्नपारखी व सौ दक्षा रत्नपारखी यांनी स्वअनुभवातून आठवणींची अत्तरकुपी या पुस्तकाचं प्रकाशन केलंय. Star twenty four fast न्यूजसाठी मोहन सहाणे, पंचवटी, नाशिक.